नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बिहारची राजधानी असलेल्या पाटणा या ठिकाणी इंडिया आघाडीच्या रॅलीमध्ये लालू प्रसाद यादव यांनी एका सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावर कडाडून टीका केली आहे. दरम्यान लालू प्रसाद यादव म्हणाले, सध्याच्या घडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी घराणेशाहीवर फार बोलत आहेत, पण त्यांच्याकडे कुठलंही घराणं नाही. तसंच नितीश कुमार हे पलटूराम आहेत, अशीही टीका लालू प्रसाद यादव यांनी केली आहे. दरम्यान नितीश कुमार पहिल्यांदा एनडीए बरोबर गेले तेव्हा आम्ही त्यांना कुठलीही दूषणं दिली नव्हती किंवा शिव्या दिल्या नव्हत्या, आताही दिल्या नाहीत. आम्ही फक्त एवढंच म्हटलं होतं की ते पलटूराम आहेत, त्यामुळे त्यावेळी त्यांनी पलटी मारली होती. आम्ही दुसऱ्यांदा त्यांच्यावर विश्वास ठेवला, पण त्यांनी दुसऱ्यांदा आपण पलटूराम आहोत हेच दाखवून दिलं आणि नरेंद्र मोदींच्या पायाशी जाऊन बसले, असं म्हणत नितीश कुमार यांच्यावरही लालू प्रसाद यादव यांनी टीका केली आहे. एवढंच नाही तर लालू प्रसाद यादव पुढे म्हणाले, मी टीव्हीवर पाहतो कोणी फुल देतं, कोणी माळा घालतं, हे सगळं पाहून नितीश कुमारांना लाज वाटत नाही का, असाही प्रश्न लालू प्रसाद यादव यांनी त्यांच्या भाषणात विचारला आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आजकाल घराणेशाहीवर फार बोलताना दिसतात. मात्र मी तुम्हाला सांगू इच्छितो की पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंदू नाहीत, तसंच त्यांच्याकडे कुटुंबही नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईचं निधन झालं तरी त्यांनी क्षौर केलं नाही. हिंदू धर्मात आईचं किंवा वडिलांचं निधन झालं तर दाढी, मिशा आणि केस काढून क्षौर केलं जातं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यातलं काहीही केलं नाही, त्यामुळे ते हिंदू नाहीत. राम रहीमच्या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी फक्त तिरस्कार पसरवण्याचं काम करत आहेत, असं म्हणत लालू प्रसाद यादव यांनी मोदींवर टीका केली आहे.